देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका एकाक्षरम ब्रह्म. या अक्षरामध्ये प्रवेश मायेनं केला बरं काय, लक्षात घ्या वर्ण. या अक्षरामध्ये प्रवेश मायेनं केलेला आहे. माया वर्णन करायला लागलेली आहे आणि ब्रह्म सांगायला लागलेली आहे. ब्रह्म ब्रह्म कसा आहे, ब्रह्म्याचा अनुभव कसा आहे, ब्रह्म कसं जाणता येतं, ब्रह्म कशानं कळतं. हा ब्रह्मपत्र आहे आणि प्रत्येकात ब्रह्मपत्र आहे बरं का. प्रत्येकात हे ब्रह्मपत्र ब्रह्मदेवानी लिहिलेलं, प्रत्येकाचं ब्रह्मपत्र आहे आणि त्या ब्रह्मपत्राचं वर्णन ब्रह्मदेवानीच केलेलं आहे प्रत्येकाच्या. आणि हे ब्रह्मपत्र लिखाण त्यांनी केलं, वाचन लक्ष्मण करतात. लक्ष्मण हे लक्षण आहे. हनुमानजी शक्ती आहे, सीता माता बुद्धी आहे. आणि बुद्धीनं जर प्रवेश अक्षरामध्ये केला तरच ती अक्षर नीट लक्षात येतात. एरवी अक्षर कळणं इतकी सोपी नाही बरं का. ही वाक्य नाथाची आहे, नाथ महाराजांची वाक्य आहे, नाथ महाराजांची भाषा आहे. काय सांगतात नाथ महाराज? नाथ महाराजांचं म्हणणं आहे, जी माया अशी अनावर आहे, ज्या मायेचं वर्णन किंवा ज्या मायेला ब्रह्मदेवा देवा सुद्धा जाणता येत नाही, हे अधिपुरुषाची माया ब्रह्मे या ही नयेची आया. ब्रह्मदेवा सुद्धा ही माया कळत नाही. ज्या मायेनं आपलं आपण रूप आणि ब्रह्मरूप प्रत्यक्षता त्याची तुमच्या आमच्यासाठी निर्माण केली, वर्णन करायला लागलेले आहे. ते पहा कसे आहे. हनुमंतरायकडं हनुमंतराय पाहिल्याबरोबर आनंद झाला बरं काय. भक्ताचा महिमा भक्तची जाणती आणि दुर्लभ त्या गती अनेकासी. भक्त आहेत हनुमान, सीताही भक्त आहे. आणि पा फसवलं कशानं? पहिल्यानं सुवर्णाचं हरिण पाहिलं, त्यामुळं विरहाचं दुःख भोगावं लागलं. 6 महिने अहंकाराच्या ताब्यात पडावं लागलं. रावण अहंकार आहे, अहंभावी आहे, त्याच्या बंदीखान्यामध्ये ही बुद्धी आहे आणि त्याच बुद्धीनं पुन्हा तिचं रूप दाखवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. हनुमंतराय म्हणाले, हनुमंता अरे तू तर अरण्यामध्ये नव्हता, जटायू पाहिला होता, कुठून आला, कसा आला, अरे का आला? असे अनेक रूप धारण राक्षसांना करता येतात आणि ते फसवतात. तसा तर तू नाही ना. अशी विचारणा केल्यावर हनुमानजी काय बोलतात?
कशाने श्रीराम देखिला दृष्टी तुम्हा श्रीरामा कैशानी भेटी, कैशा कैशा केल्या गोष्टी जेणे का पोटी अति प्रीती.
वा. अरे हनुमंता, कसा आहे श्रीराम? काय बोलले तुम्ही त्या श्रीरामाबरोबर? पाहिला का दृष्टीनं? पाहिला का देव कोण दृष्टीनं? सर्वांची प्रयत्न देवासाठी एक बरं आहे आणि त्या देवाचं वर्णन शास्त्रांनी केलेलं आहे. प्रगट तव तव न दिसे, लपला तव तव आभासे, प्रगट ना लपला असे न खोमता जो, बहु जव जव होय तव तव काहीच न होय, काही न होणे आहे अवघाची जो. असा तो ईश्वर आहे. पाहिला का? काय बोलणं झालं? काय बोलले? अरे काय बोलताय तो? आणि काय बोलला तू सांग हनुमंता.
कैसा बनला वचनार्थ साधवया श्रीराम कार्यार्थ, हनुमान सर्वांगी उल्हासत, तो गुह्यार्थ मज सांगे.
हनुमंता, काय बोलणं झालं? आणि त्या प्रभुरामाचं कार्य करण्यासाठी काय विचार ठरला? काय विचारानं त्याचं कार्य केलं जाईल? काय विचार केला म्हणजे तो लक्षात येईल. अलक्ष असणारा ईश्वर आहे. आणि असो विचार प्रश्न केल्यावर सीता देवीने हनुमंतरायाला आनंद झाला. नाही त्या आनंदासी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा. काय त्या आनंदाला जोडा आहे? आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंद. आनंद झाला, हनुमंतराय नाचू लागले. हो, गाये नाचे उडे आपुलिया छंदे, आणि मनाच्या आनंदे आवडीने आवडीने हनुमंतराय नाचू लागले.
श्रीराम भेटल्या कैसे सुख, श्रीराम वसनी कैसे पियुख, श्रीराम संगे कैसे हरिग, योग परिपाक्य मज सांगे.
प्रभू रामान पाहिल्यावर काय सुख वर्गात, काय सुख आहे? त्यांच्या वचनामध्ये अमृत आहे. ते कसं आहे? काय आनंद त्यांच्या त्या चरित्रामध्ये आहे, संगतीमध्ये आहे. काय सुंदर रूप त्या ईश्वराचं आहे. कसं पाहिलं, कसं ऐकलं, कसं ध्यानामध्ये आणलं आणि काय विचार केला हनुमंता, लवकर सांग बाबा.
श्रीरामाचे स्थान मान रूपरेखा गुण लक्षण, कसा आहे सखा लक्ष्मण, दोईची खून मज सांगे.
प्रभू रामाचं ठाण काय, प्रभू रामाचा गुण काय, प्रभू रामाचा मान काय, प्रभू रामाचं ध्यान काय, कशी वृत्ती आहे, तटस्थ लक्षण कसं आहे, संधान त्या देवाच्या नजरेचं कसं आहे, आणि त्याच बरोबर लक्ष्मणाचं सुद्धा कसं आहे ते सांग बाबा.
ऐकता श्रीरामाची कथा सुख दुःख शोक नाटावे चित्ता निमे भवभयाची वार्ता कथा ऐकता आनंद.
आनंद नाठवे तहान भोग बर काय, सुख दुःख समान सकळ जीवांचा कृपा. ज्याची कथा चरित्र ऐकत असताना सुखाचा आठव राहत नाही, ज्याची कथा ऐकत असताना, ज्याच्या रूपाचं वर्णन ऐकत असताना दुःख आठवत नाही. आणि मग असा असणारा ईश्वर अजून पुन्हा काय विचारतात?
याची लागी पुढत पुढते तुझ म्या पुशे अति प्रीते कथे माझी अति विश्रांती जान मारुती हरिभक्त.
याच्यासाठी पुन्हा पुन्हा विचारणा केली हनुमंता. अरे ज्याची कथा ऐकत असताना कथा सुख करी, कथा दुःख हरी, ज्या कथेमुळे सुख ही अनावर होतो बरं का. एक एक अक्षर पुसाम, अमृतापेक्षा एक एक चरित्रातलं वाक्य गोड आहे, शब्द गोड आहे. आणि मग असे गोड वाक्य असणारे हनुमंता मी तीनदा तीनदा विचारणा करते, लवकर सांग बाबा.
केलिया कथेचे श्रवण नाही मनन निधिध्यासन तरी ते कथा वय शून्य देवी मधून वंद्याचे.
ज्या प्रभू रामाचं चरित्र श्रवण केलं असता त्या कथेचं जर चिंतन नाही केलं बरं काय, मनन नाही केलं, निधिध्यासन नाही केलं, हा तर साक्षात्कार होत नाही, कथेचा अनुभव येत नाही, कथा ऐकलेली वाया जाते. ज्ञानोबारायांनी सुंदर असं वर्णन केलं, कथा कशी ऐकली पाहिजे. परी ते मनाच्या कानी ऐकावे, बोल बुद्धीच्या डोळा देखावे, हे सातोवाती घ्यावे चित्ताचिया, अवदानाच्या हाते न्यावे हृदया कोणते, हे रिझविती लाईनी ते सज्जनाचिया, हे स्वहिता ते निवविती, परिणामाती जीवविती, सुखाची वाहविती, लाखो जीवा लाखो पटीनं सुख प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य या कथेमध्ये हनुमंता लवकर सांग, वेळ नाही.
श्रद्धा श्रीराम कथा श्रवण ऐकती त्यांचे महिमान विरोध ब्रह्मपूर्ण सोय होते.
होती. जे कान प्रभू रामाची कथा ऐकतात, जे कान प्रभू रामाची कथा ऐकतात, ओहम सोहम ह्या जे काही असणाऱ्या आपल्याकडं धर्मनीतीनं आलेल्या आहेत. ओम अक्षर ईश्वर आहे, सोहम आपण त्याचा जप करायचा आहे. आणि ही जे आहे हनुमंता, तू सांग बाबा.
चित्त त्याची वय चैतन्य बुद्धी समा साम्य समाधी धन कर्म वय ब्रह्म परिपूर्ण इंद्रिया चरण चिन्मात्र.
वा, चित्त तन्मय होतो, बुद्धी ही असणारी त्याच्यामध्ये प्रवेश करते, कर्मही असणार नष्ट होतो. असं सामर्थ्य या रामचरित्रामध्ये, रामकथेमध्ये आहे. हनुमंता सांग,
आ श्री श्रीराम स्वरूप संस्था सादरे पुसता पैठिता टक पडून हनुमंता कथा वार्ता विसरला.
प्रभू रामाच्या स्वरूपाची स्थिती, सीता मातेचा प्रश्न हनुमंतरायाकडे आहे. तटस्थ बुद्धी झालेली आहे, विचार हनुमानजी करत आहेत आणि काय बोलावं लक्षात येत नाही, आठवत नाही.
श्रीराम स्वरूप वज सुंदर तेने अवस्थाती वानरा नेत्री धारा अंग थरथरा कापत.
वा, सामर्थ्य या हनुमंतरायाची जी काही स्थिती झालेली आहे, ती स्थिती कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदयी प्रगटे राम रूप अशी अवस्था हनुमंतरायाची झाली. हनुमंतराय असणारे विचार करू लागले.
अंग झाले रोमांचित स्वधारा डवडवित मूर्छपणे पडे हनुमंत तेने विस्मित जानकी.
अक्षर कशी पा जोडी पाहिजे, जोडी ज्याची त्याची अक्षर ज्याचे त्याला कळत असतात. बाबा सुंदर वाचत होत बरं, वाचन बाबाचं चांगलं आहे, पण ते कसं आहे, संगती असली ना तर संगतीतले अक्षर एकमेकाची एकमेकाला कळत असतात बघा. काही अक्षर कळले म्हणजे त्याचा अर्थ सांगता येतो बरं काय, आणि नाही कळले म्हणजे त्याचा सांगता येत नाही. बाबाकडे दोष नाही, ते आमचा जोडीदार नसल्यामुळे त्याला मिळत नाही. आणि आम्ही या कथेपासून फार दूर गेलेले बरं काय, का गेलो हे नाही सांगणार मी. आणि काही कालानं जर समजा ना पहिलाच तर योग आहे, 5 वर्ष पहिली वेळ आहे माझी कथा सांगण्याची, कारण हे क्षेत्र मी बदललं वर्ग आहे, याच्यामध्ये थोडासा अपवाद विचाराचा, त्याच्यामुळं हे थांबवलं आणि दुसरं सुरू केलं. करतो कथा, पण रामकथा, भागवत कथा, कीर्तन, त्याच्यामुळं कसं आहे लक्षात येतं न येतं काही अक्षर माफ करा बरं काय. हनुमंतरायाची जी स्थिती झालेली आहे, विदेही तर हनुमानजी आहेतच राम सेवा करण्यासाठी, देहाचं भान नाही, लुप्तली लादी लागली समाधी मूर्जन नरनारी लोकारे, असं सामर्थ्य या कथेमध्ये आहे. मुळातला मूळ, जडातला जड, कथा जर श्रवण करू लागला तर नादामध्ये लुप्त होतात आणि समाधी लागती. मागे समाधीचं वर्णन केलं, अनेक नाथांनी खूप सुंदर असं गोड तुमच्या आमच्यासाठी केलं बरं काय. नाथांना येतो हिताचा कनवळा, परती हाती म्हणून काळा, काळाच्या हातातून सुटले पाहिजे तुम्ही आम्ही सर्वच जण, ही नाथांची प्रयत्न आहे. सीता माता प्रश्न करते, हनुमानजी काय बोलतात?
वानराच्या रूपाने खाई त्या श्री श्रीरामा प्रेम परिभार लंघोन आले सागर भक्त साचर हनुमंत.
पाला खाणारे हनुमंतराय समुद्राचं उल्लंघन केलं, आपल्या बाहुबलानं सागराचं उल्लंघन करणं शक्य नाही, आणि हनुमान तर पाला खातात आणि ते पाला खाणारे आहेत, पण राम नामाच्या स्मरणी वंदला विजय अनुदिनी अपयश धाके गेले निमोनी जागृती स्वप्ने दिसेना. हनुमंतराय कुठल्याही कामामध्ये अपयश आलं नाही, कारण काय? रामनामाच्या स्मरणी वंदला विजय अनुदिनी वा हनुमंतरायांनी उड्डाण केलं आणि हनुमंतराय समुद्राच्या अलीकडं सीतामातेकडे आले. हे सामर्थ्य रामनाम स्मरणाचं आहे, म्हणून तुम्ही आम्ही कथा तर केलीच पाहिजे, पण प्रत्येकानं वेळ वाया जाऊ देता कामा नये. कारण पळ गेला, घटका गेला, तास वाजे गणाना आयुष्याचा नाश होतो. राम का हो म्हणाना. आपण ज्याची कथा ऐकतो, ज्याचं सामर्थ्य ऐकतो, ज्याची शक्ती पाहतो, कशामुळे आहे सामर्थ्य, शक्ती, दिव्यता, भव्यता, कथा वर्णन करण्याचं सामर्थ्य कशामुळे आहे? रामनामाच्या स्मरणामुळे. आणि ते सामर्थ्य हनुमंतरायामध्ये असल्यामुळं उड्डाण करून आले.